श्री.वा.गोखले विद्यालयाचा माजी विद्यार्थी बनला लेफ्टनंट. तासगाव येथील सांगली शिक्षण संस्थेच्या श्री.वा.गोखले प्राथमिक विद्यालयाचा माजी विद्यार्थी योगीराज सुरेश पाटील यांनी भारतीय सैन्य दलात लेफ्टनंटपदी नियुक्ती झाल्याबद्दल शाळेतर्फे जंगी सत्कार शाळा समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र देवधर यांच्या हस्ते करण्यात आला. शालेय जीवनापासूनच कुशाग्र बुद्धीच्या जोरावर त्यांनी हे घवघवीत यश संपादन केलंय. त्यामुळं तासगाव शहरात श्री.वा.गोखले प्राथमिक विद्यालय गुणवत्तेच्या जोरावर नावलौकिक मिळवलाय. श्री.वा.गोखले विद्यालयानं आजपर्यंत अनेक नामवंत विद्यार्थी घडवले. शालेय जीवनात शिक्षकांनी दिलेली संस्काराची शिदोरी, शिस्त, मेहनत, कष्ट व प्रामाणिकपणा याचं बाळकडू या सर्वांच्यामुळे मी घडलो असं प्रतिपादन लेफ्टनंट योगीराज पाटील यांनी मांडलंय. या प्रसंगी योगीराजचे वडील श्री सुरेश शंकर पाटील व आई सौ भारती सुरेश पाटील यांचाही सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे शाळा अधीक्षक श्री मिलिंद अवताडे यांनी केलं. सर्व मान्यवरांचं स्वागत श्रीमती उषा शिंदे यांनी केलं, तर आभार सौ सुनीता पाटील यांनी मांडले. सूत्रसंचालन श्री शैलेश कोरे यांनी केलं. या प्रसंगी सांगली शिक्षण संस्थेचे संचालक श्री अरुण थोरात उपस्थित होते. कार्यक्रमानंतर पाल्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी भविष्यासाठी वाटचाल कशी करावी याविषयी चर्चा व संवाद झाला. या प्रसंगी शाळेतील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
हे प्रमुख पाहुणे म्हणून काय आम्हाला एवढं रुचलेलं नाही आहे, कारण आम्ही या परिवाराचाच भाग आहे, त्यामुळे प्रमुख पाहुणे म्हणून जरा चुकीचं वाटतंय, पण ठीक आहे. एक ह्या परिवाराचाच आम्ही मेंबर आहोत. आम्ही इन the sense आजपर्यंत जेवढे पण विद्यार्थी इथे झालेत, आम्ही आमचा परिवार हे प्राथमिक शाळा या परिवाराचे एक सदस्य आहोत. आणि इथं यायला खरं तर तुम्ही बोलवण्यापेक्षा आम्ही जास्त उत्सुक आहे. अधिकारी म्हणून, विद्यार्थी म्हणून, तुमचाच योगी म्हणून, एक परिवाराचा सदस्य म्हणून. त्यामुळं कधी प्रशासनाला विनंती आहे, आधी पण भरपूर वेळा बोलणं झालंय की हक्कानं बोलवा, आम्ही यायला तयार आहे, मी किंवा माझे फॅमिली मेंबर्स असावे. खरं तर ही दत्त शाळा आधी दत्ताच्या मंदिरात असायची, बहुधा नवीन पालकांना माहीत नसावं. दत्त मंदिरात असल्यापासून मी, माझा मोठा भाऊ तिथं आहे. आणि संस्थेत एक असं सर चित्र असायचं की दत्तमाळ्याची शाळा म्हणजे एक दत्ताचं मंदिर आणि कोरे सर, या दोन कारणांसाठी भयानक प्रसिद्ध होते, जे अजून पण आहे. परीक्षा मी दिल्या, त्याच्यातून यू पी एस सीच्या अंडर तीन पेपर होतात. त्याच्यानंतर पाच दिवसाचा इंटरव्ह्यू होता. त्या पाच दिवसाच्या इंटरव्ह्यूमध्ये psychological test, ground testing, one to one officers interview आणि पॅनल इंटरव्ह्यू, हे ठोकळमानाचे स्वरूप आहे. आणि त्याच्यानंतर मेडिकल होतात, ते जवळपास आमचे माझे मेडिकल.